जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्हाला गाड्यांविषयी मराठीमधून माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन मारुती सुझुकी Brezza Z X I plus दोन हजार पंचवीस या मॉडेलविषयी माहिती. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये या गाडीला घेण्याचा विचार करत असाल तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे या गाडीमध्ये तुम्हाला कोणती कोणती सुविधा, या गाडीची किंमत आणि त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून या गाडीवर महिन्याला किती ई एम आय येईल, या सर्व गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. या गाडीमध्ये चौदाशे बासष्ट सी सीचे चार सिलेंडर इंजिन मिळते. त्याचबरोबर या गाडीमध्ये तुम्हाला पाच लोकांना बसण्यासाठी जागा मिळते. ही गाडी तुम्हाला फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससोबत येते. तीनशे अठ्ठेचाळीस लिटरचा गाडीमध्ये बूट स्पेस मिळतो आणि या गाडीमध्ये फ्यूल टँक अठ्ठेचाळीस लिटरचा मिळून जातो व त्यामध्ये ही गाडी बावीस ते चोवीसचा ॲव्हरेज देते. चला तर मग आता मित्रांनो, या गाडीच्या किमतीविषयी आणि ई एम आयविषयी माहिती जाणून घेऊया. आपण ही किंमत पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची पाहणार आहोत. प्रत्येक ठिकाणची किंमत ही वेगवेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन किमतीविषयी चौकशी करू शकता. या गाडीची एक्स शोरूम किंमत आहे बारा लाख सत्तावन्न हजार सातशे दहा रुपये. या गाडीवरती तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो एक लाख पंचवीस हजार सातशे एकाहत्तर रुपये. या गाडीचा इन्शुरन्स आहे सत्तावन्न हजार सातशे चव्वेचाळीस रुपये. या गाडीवरती तुम्हाला अदर चार्जेस लागतात बारा हजार पाचशे सत्तावन्न रुपये आणि या गाडीची कॅश किंमत येते चौदा लाख त्रेपन्न हजार आठशे दहा रुपये इतकी. आता पाहूयात ई एम आयविषयी माहिती. या गाडीवर जर तुम्ही चार लाख पन्नास हजार इतके डाऊन पेमेंट केले तर तुमचे लोन अमाऊंट येते दहा लाख तीन हजार आठशे दोन रुपये इतकी. या गाडीवरती तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट पाच पर्सेंटेज. आपण यामध्ये दोन प्लॅन पाहणार आहोत, एक सात वर्षासाठी आणि दुसरा पाच वर्षासाठी. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय केला तर तुम्हाला महिन्याला सोळा हजार चारशे सहा रुपये इतका ई एम आय येईल आणि जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय केला तर तुम्हाला महिन्याला एकवीस हजार एक्क्याऐंशी रुपये इतका ई एम आय येईल. मित्रांनो, ही तर होती मारुती Suzuki Brezza Z X I plus या गाडीविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.